नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्या सोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका तर बघा काय बातमी आहे राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढाई म, म वाढीव महागाई भत्ता लागू करण्याबाबत आताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे कारण डी ए वाढ लागू करण्याबाबत कर्मचाऱ्यांची मागणी बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे प्राप्त माहितीनुसार वित्त विभागमार्फत राज्य कर्मचाऱ्यांना डी ए वाढीबाबत लवकरच शासनाने निर्गमित केले जाणार आहेत याबाबतचा अधिकृत शासनाने या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात निर्गमित होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे डिसेंबर पेड इन जानेवारीमध्ये डी ए फरकासाचा मिळणार लाभ राज्य कर्मचाऱ्यांना माहे डिसेंबर पेड इन जानेवारी वेतन देयकासोबत वाढीव मागे भत्त्याचा लाभ अनुदेव करण्यात येणार आहे त्यामध्ये माहे जुलै दोन हजार चोवीसपासून तीन टक्के डीए वाढ फरकास डिसेंबर पेड इन जानेवारी वेतन देयकासोबत प्रत्यक्ष मागे भत्त्याचा लाभ दिला जाणार आहे पेन्शनधारकांना देखील मिळणार लाभ राज्यातील पेन्शनधारकांना देखील माहे जुलै दोन हजार चोवीसपासून वाढीव तीन टक्के मागे भत्त्या लाभ डीए फरकासा अनुदय होणार आहे यासंदर्भातील राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून प्रस्ताव तयार करणार तयार असल्याची माहिती समोर येत आहे परंतु राज्यात सत्ता स्थापन झाले नसल्याने सदरचा प्रस्ताव अद्याप प्रलंबित आहे सत्ता स्थापनेनंतर सदर प्रस्ताव त्वरित निकाली काढण्यात येईल तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी तुला समज असेल व्हिडिओसुद्धा आवडत लाईक करा शेअर करायला विसरू नका धन्यवाद